शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी वैशाली. राज्यात मान्सूनचा जोर काही ठिकाणी कमी झाला असला तरी स्थानिक हवामान प्रणालीमुळे काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. आज 5 ऑगस्ट, सकाळचे 9:30 वाजले आहेत. पाहूया येणारे 24 तास आपल्या शेतीसाठी आणि आपल्या भागासाठी काय घेऊन आले आहेत. चला जाणून घेऊया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्या राज्यात कोणत्या हवामान प्रणाली सक्रिय आहेत ते समजून घेऊया. मान्सूनचा मुख्य आस असलेला पट्टा सध्या हिमालयाच्या पायथ्याशी आहे, ज्यामुळे राज्यात पावसाचा जोर कमी झाला आहे. त्याचबरोबर तामिळनाडूजवळ एक चक्रीवादळ सदृश्य स्थिती आहे, ज्यामुळे दक्षिणेकडील वाऱ्यांची दिशा बदलली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मराठवाड्याच्या दक्षिण भागापासून कर्नाटक होत केरळपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याच पट्ट्याच्या प्रभावामुळे काही भागांमध्ये गडगडाटासह पावसाचे ढग तयार होत आहेत आणि पुढील 24 तासांतही ते तयार होण्याची शक्यता आहे. आज सकाळच्या सॅटेलाईट चित्रानुसार छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, जळगाव आणि बुलढाणा या भागांत ढगाळ वातावरण आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही ढगाळ हवामान आहे. मात्र पावसाचे ढग प्रामुख्याने जालना आणि परभणीच्या उत्तर भागातच दिसत आहेत. राज्याच्या इतर भागांमध्ये सध्या पाऊस देणारे ढग दिसत नाहीत. आता पाहूयात पुढील 24 तासांचा सविस्तर अंदाज. पावसाचा सर्वाधिक जोर हा दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे. यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आहे. लक्षात घ्या, पाऊस सर्वदूर नसेल, पण ज्या भागात पडेल तिथे तो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असू शकतो. या व्यतिरिक्त परभणी, हिंगोली, बीड, पुणे, अहिल्यानगर, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाटासह हलका पाऊस होऊ शकतो. मात्र येथे मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आता ज्या भागांमध्ये पावसाची शक्यता नगण्य आहे त्याबद्दल बोलूया. कोकण आणि घाटमाथ्यावर केवळ ढगाळ वातावरण आणि एखादी हलकी सर अपेक्षित आहे. येथे मोठ्या पावसाची शक्यता नाही. उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश पट्टा तसेच मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगरच्या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या जिल्ह्यांमध्येही हवामान प्रामुख्याने कोरडे राहील. स्थानिक ढग तयार झाल्यास एखादी सर येऊ शकते, पण त्याची शक्यता खूप कमी आहे. तर हा होता राज्यातील हवामानाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.